Hello guys, good evening. तर मी बाहेर आलेली आहे आणि बाहेर बघतीये जरा जरा थंडी सुरू झालेली आहे. फील होतं आता थंडी वाजते म्हणून. आणि बघा गाईज, माझ्या पूर्ण इकडे मी एकटीच फिरते, राऊंड मारते. बोर होते घरामध्ये दिवसभर बसून, सो मग बाहेर येते जरा वेळ एकटीच. सो तुमच्याकडे पण थंडी वाजते का गाईज? कमेंटमध्ये सांगा. गाईज, मी थोड्या दिवसांपासून आहे ना intermited fasting try करते. ॲक्च्युली वेट गेन झालेलं होतं, सो ट्राय करते कमी होण्यासाठी. आणि मी एक वर्षापूर्वी केलेलं होतं intermited fasting, खूप भारी रिझल्ट होता. आणि आता तर मी घरीच आहे, सो मी ट्राय करते. तेव्हा माझे 8-10 kg एकदम एक महिन्यामध्ये कमी झालेले होते. सो मी आता ट्राय करते, बघूया काय रिझल्ट येतो आणि मी तो रिझल्ट तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. जर मला काही इफेक्ट झाला ह्या वेळेला तर मी तुम्हाला पण सजेस्ट करेल, तुम्ही पण करा आणि तुम्ही पण घरी बसल्या बसल्या वेट कमी करू शकतात. Okay guys, bye.